उदो उदो. शेखर. सप्तशृंगी आईचा उधे उधे. हे बघा, हे सप्तशृंगी आहे. डोंगरामध्ये आतमध्ये त्याचं ठाणं आहे. हे आपले राहुल भाऊ त्याच्या पायरीशी दर्शन घेऊन दर्शन घेऊन <clears throat> देवाच्या आगमनासाठी निघालेले आहे दर्शनासाठी.
दे गाई दे.
उधे उधे. हे पाच पाऊल देवाचे पाच पायऱ्या चढत आहे. आम्ही आलेलो आहे बऱ्यापैकी वरती. हे बघा मेन गेट त्याचं. आतमध्ये देवीने तिचं ठाण मांडलेलं आहे वरती डोंगरामध्ये. आता आम्ही जाणार आहेत वरमध्ये दर्शन घेण्यासाठी. आपले दाजी गुरुवर्य हे राहुल भाई, राहुल भाई, हे आपले सर्व भावी भक्त दर्शनासाठी आलेले. प्रचंड अशी गर्दी आहे इथे आणि खूप प्रसन्न आणि तेज असं मंदिर आहे.
निसर्गरम्य वातावरणामध्ये.
निसर्गरम्य वातावरण बी मस्त. हे बघा, तुम्हाला पुढचं दिसू राहिलं असेल. आतमध्ये डोंगरामध्ये ठाणा मांडलेला आहे. कमसे कम हजार दोन हजार पायरी असतील वर जाण्यासाठी, यायचे जायचे फक्त. हे बघा, तुम्ही पाहू शकता डोळ्यांनी. हे राहुल भाई टोपी घालून, त्याला थंडी वाजते, एवढी थंडी आहे इकडं. आणि अंगावरती त्याच्या काटा येतोय बार बार. त्याचं कोड सोडायला त्याला घेऊन आलेला आहे. भाऊ लय हसतोय, त्याला प्रसन्न असं वाटलं, सगळं दुःख त्याचं निघून गेलेलं आहे आणि तेज असं त्याचं मन झालेलं आहे इथं आल्याच्या नंतर. म्हणजे चौ हे विष्णू देवाचं मंदिर आहे आतमध्ये.
विष्णू देवाचं मंदिर.
भाऊ असा रम्य झालेला आहे आणि त्याला प्रसन्न, सगळ्या अडी अडचणी दूर झाले. भाऊ हसतोय, हसून खेळून व्यवस्थित आहे. बाबा बघा तुम्ही त्याचं मन, त्याचं तेज बघा, त्याच्या अंगावरती कसं टवटवीत भरून आलेलं आहे. ज- जसं की फळ कसं गच्च भरतं तसं गच्च भरलंय त्याचं मन. हे दाजी आमचे कवाना सवा हसतात. ते गुरु आपले लांबूनच टाकलं काहीतरी दर्शनाला.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
हार टाकला मी फुल.
हे दाजी, दाजीने आपला हा काय टाकलं?
फुल. मी मी फुल डायरेक्ट आतमध्येच गेला गणपती मंदिर मध्ये, आतमध्येच.
बघा काय सांगतात ते. आतमध्ये गेला फुल.
हो, हे दर्शन मला पावला.
हे गण हा, दर्शन पावलं दाजींना. आणि हे गणपतीचं मंदिर, हे गेट असल्यामुळे दिसत नाही तुम्हाला फारशी.
हो, हे गणपतीचं मंदिर. बघा, या फुलातून तिकडं फुल पाठवलं आम्ही.
हा. जय.